शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, समाज क्रांतीचे प्रणेते गुरु रविदासजी, बहुजन स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय, ज्या स्वराज्याची खरी नेव ज्यांनी घातली, या अशा महानायिका राजमाता जिजाऊ, तुम्हा आम्हाला ज्यांनी शिक्षण दिलं असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या जनिका जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक, ज्या आरक्षणाच्या जोरावर आज आपल्या मग तो मातंग असो, चर्मकार असो, महार असो, वाल्मिकी असो, सर्व 18 प्रकारच्या जाती आहेत. या जातीतील लोकांना जे शिकले सवरले आणि आज नोकरीला लागलेले आहेत ते आरक्षणाच्या बलबुत्यावर, असे आरक्षण देणारे, कोल्हापूर संस्थानात 50% आरक्षण देणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या श्वासावर देखील ज्यांचा अधिकार आहे ते भारतीय घटनेचे रचयिता विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 21व्या शतकातील महामानव, तुम्हा आम्हाला ज्यांनी सत्तेची लालच निर्माण करून दिली आणि होऊ शकते हे ही लहर निर्माण करून दिली असे मान्यवर कांशीरामजी साहेब. आणि आज ज्या महामानवांची आपण जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत असे विश्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः मी त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. आणि आज 1 ऑगस्ट, 1 ऑगस्ट म्हणजे या भारतातील दोन महापुरुष, खर तर एकच महापुरुष म्हणता येतील आणि दुसरे महापुरुष जे आहेत ते मनुवाद्यांचे आहेत. अण्णाभाऊ साठे 1 ऑगस्ट 1920 ला ज्यावेळी ज्या दिवशी जन्माला आले त्याच दिवशी एक मनुवाद्यातील किडा, त्या किड्याला जणू काही अण्णाभाऊ साठेंनी त्यांचा खात्मा केलेला आहे. जन्माला आले आणि एका मनुवादी किड्याचा खात्मा केला. त्या मनुवादी किड्याचं नाव या ठिकाणी मी घेणार नाही, आपण समजदार आहात. या ठिकाणी मी बोललो की विश्व साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचं साहित्य हे नुसतं महाराष्ट्राचं नव्हे, नुसतं भारताचं नव्हे, तर विश्वाला प्रेरणा देणारं साहित्य आहे. माझा रशियाचा प्रवास आणि अण्णाभाऊंचे जो संघर्ष आहे आणि जे साहित्य आहे, हे साहित्य जवळपास जगातल्या 27 भाषांमध्ये याचं भाषांतरित आहे. आणि जगातल्या 27 भाषांमध्ये त्या प्रमुख भाषा आहेत, त्या प्रमुख भाषेतील जे मोठा समुदाय आहे तो मोठा समुदाय अण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचा अभ्यास करतो. आणि तुम्ही आम्ही काय करतो? तुम्ही आम्ही फक्त 1 ऑगस्ट आला की बस अण्णाभाऊ साठेंचं एक डिजिटल लावायचं आहे, डिजिटलच्या खाली बाजूला बॅनरच्या वर आपला मोठा फोटो लावायचा आहे, अण्णाभाऊंचा फोटो लहान करायचा आहे. ते बरोबर छोटे छोटे फोटो महापुरुषांचे लावायचे, फुले शाहू आंबेडकरांचे लावायचे आणि आपला जो फोटो आहे आपला फोटो मोठा लावायचा. असं सध्या एक फॅड चाललेलं आहे. आणि तुम्ही नाशिकच्या प्रमुख ज्या स्थानकावर जाल, प्रमुख चौकात जाल, त्या ठिकाणी तुम्हाला ते बॅनर दिसतील. आणि जणू काही हा एक लोकप्रियतेचा खेळ चालू आहे असं तुम्हाला आम्हाला जाणवेल. अण्णाभाऊ साठेंचे विचार केले, काही घेणं देणं नाही, विचारांशी काही घेणं देणं नाही. या ठिकाणी जवळपास 35 कादंबऱ्यांचे नाव या ठिकाणी लिहिलेले आहेत. जवळपास 14 लोकनाट्यांचे जवळपास या ठिकाणी नावं या ठिकाणी लिहिले आहेत. पोवाडे व लावणी अण्णाभाऊ साठेंनी वास्तविक जीवनावर पोवाडे आणि लावणी लिहून ठेवलेले आहेत. त्यांचे संपूर्ण त्या लावणींचे नावं दिसतील या ठिकाणी. कादंबऱ्यावरील जे चित्रपट जे आज फेमस झालेले आहेत, जे आज पॉप्युलर झालेले आहेत, लोकप्रिय झालेले आहेत, अशा कादंबऱ्यावरील जे चित्रपट आहेत त्या चित्रपटांच्या ज्या कथा आहेत त्या कथांचे नावं देखील या ठिकाणी लिहिलेली आहेत. मग हे या कार्यकर्त्यांना उमजत नाही का, समजत नाही का? या कार्यकर्त्यांनी स्वतःचा उदोउदोच का करावा? का अण्णाभाऊ साठेंचं विश्वाला गवसणी घालणारे हे संपूर्ण साहित्य जे आहे, हे साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहून ठेवलेलं आहे. हे का फक्त कपाटात शोची वस्तू म्हणून मिरवायची आहे का, ठेवायची आहे का? याचं वाचन झालं पाहिजे, याचं लोकांमध्ये याचं लोकजागर झालं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंचं साहित्य या ठिकाणी संतोष भाऊ जाधवांनी बऱ्याचशा कथांमधील जे प्रसंग आहे अण्णाभाऊ साठेंचे ते या ठिकाणी सांगून दाखवलेले. खरोखर ते प्रसंग सांगताना वक्ता आहे म्हणजे संतोष भाऊंनी ज्या पद्धतीने ते सांगितलं तर अंगावर शहारे येत होते. आणि तुमची आमची काय स्थिती आहे, काय दैना होती, हे अण्णाभाऊ साठेंनी या संपूर्ण साहित्यात उतरवलेली आहे. म्हणून हे साहित्य आपल्याला, तुम्हा आम्हाला, खास करून शोषित, पीडित आणि वंचित दलितांना हे प्रेरणा देणारं साहित्य आहे. हे प्रेरणा देणारं साहित्य हे घराघरात असलं पाहिजे. नुसतं घराघरात असूनच उपयोग नाही, तर ते वाचन झालं पाहिजे, त्याचे चिंतन झालं पाहिजे, मनन झालं पाहिजे खऱ्या अर्थाने. तेव्हाच आपण अण्णाभाऊ साठेंची जयंती.